लोकांसाठी जीव जरी काटून दिला ना तरी लोकांना काही गोष्टीचा विश्वास पटत नाही. हा बघा माझा जुना मोबाईल आहे आणि हे सिम कार्ड पण तोडलेले होते, मोबाईल पण फोडलेला होता. त्याचा एक एक पार्ट हाताने काढलेला आहे, कारण मोबाईल फोडून पण जीव नाही मानला तर एक एक पार्ट हाताने काढून ठेवलेला आहे. रिपेअर होण्यासारखा होता माझा मोबाईल फुटल्यानंतर, तरीसुद्धा हा मोबाईल हाताने फोडला गेलेला आहे. आणि हे कारस्थान केलेले आहे सांडानी. आता ती सांडा तुम्हाला माहीतच आहे, जाऊ द्या आता कोणत्या विषयावर बोलायचं नाही म्हणून. तर त्या सांडानी हा मोबाईल फोडलेला आहे. तर या मोबाईल फोडल्याचे कर्माची फळं त्या सांडाला भोगावं लागणार आहेत. तर असू द्या, चला हा एक प्रूफ झाला. लोक बोलत होते मोबाईल फुटला नाही, स्वतः फोडला, स्वतः कोणी फोडत नसतं, याचे हप्ते अजून चालूच होते, तर तेवढ्यात हा मोबाईल फोडण्यात आला. तर असू द्या, हे बघा प्रूफसोबत दाखवत आहे. हा माझा मोबाईल होता जुना, जो की फोडण्यात आला, त्याच्यानंतर मी दुसरा घेतला. तर मित्रांनो, ज्यावेळेस मला मारहाण झालेली होती ना, त्याच्यानंतर मी गेलेली होती दवाखान्यामध्ये 2-3 दिवसांनी, लगेच नाही, 2-3 दिवसांनी. तर हा दवाखान्याचा रिपोर्ट आहे आणि कोणत्या दवाखान्यामध्ये गेलेली होती मी तेही दाखवते, थांबा. तर हा आहे ग्रामीण रुग्णालय राहता आणि हा शिर्डीपासून 5 किलोमीटर असा दवाखाना आहे, सरकारी दवाखाना, तिथं मी गेलेली होती. आणि ही माझी गाडी. नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओचा विषय काय ते तुम्ही थंबनेलवर बघितलेलाच आहे. आता काही लोकं म्हणतील जाऊ दे ना, मागचे विषय नको घेऊ, कोणावर काही बोलू नको, कोणाचं नाव घेऊ नको. तर बरोबर आहे तुमचं. जसं की मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे, मी कोणाचंही नाव घेणार नाही. कोणी मला कितीही उचकवू दे, कोणी मला कितीही त्रास देऊ दे, काही कर्मावर सोडून दिलेलं आहे. कारण कर्म जेव्हा हिशोब घेतात ना, तर ते पायी पायी चुकवा लागतं, बरोबर? तर असू द्या, मी कोणाच्या नावं घेत नाही, पण ज्या विषयावर तुम्ही थंबनेल बघितलेला आहे तो माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो माझा हक्क आहे आणि ते नाव मी तोपर्यंत घेत राहणार आहे जोपर्यंत मी फुल अँड फायनल तिथून सुटत नाही. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, डिवोर्सची केस टाकलेली आहे, डिवोर्स होऊस्तोवर माझा अधिकार आहे सगळ्या गोष्टीवर, तोपर्यंत आपला अधिकार गाजवायचा. आणि असू द्या, खूप सारे असे, मी कोणाला टोमणा पण मारत नाही बरं का, रियालिटी सांगते. खूप सारे असे जगामध्ये लोक म्हणजे बायका आहेत ज्यांनी आपल्या नवऱ्यांच्या नावावर पार चॅनल ग्रो केलेला आहे, डॉलर छापलेले आहेत, व्ह्यूज छापले, बऱ्याच गोष्टी. तर मग आम्ही काय पाप केलं, बरोबर ना? आणि तो तर आमचा अधिकार आहे. बरं जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टी साईडला ठेवा, ज्या गोष्टी बोलायला पाहिजेत त्या बोलायलाच पाहिजेत. त्याच्यामुळे मी हा विषय घेतलेला आहे, अन्यथा मला हा विषय घ्यायचाच नव्हता. तर चला, विषय असा आहे, ज्यावेळेस मी सासरून लास्ट टाईम आता फायनली आलेली आहे आणि कधीही मी माझ्या नवऱ्याचं तोंड बघणार नाही. मी सासरच्याही लोकांचं नाव घेत नाही, कोणाबद्दल काही बोलत नाही, पण जर आलीच वेळ बोलावंच लागलं तर नाविलाज मग ते बोलावंच लागणार आहे. तर प्लीज मला समजून घ्या तेवढं एवढंच. बाकी जे माझे चाहते आहेत, जे माझे मला समजून घेतात ते तर समजूनच घेतील, त्यांना सांगायची गरज नाही आहे. बाकी जे लोक ओव्हर विचार करून इथं येऊन comment करून त्रास देतात त्यांना धन्यवाद. असंच त्रास द्या, तुम्ही असंच त्रास देत राहा, मी अशीच पुढे जात राहणार. तर शून्यातून जो विश्व निर्माण करण्याची तयारी ठेवतो त्याला कोणीच हरवू शकत नाही. तर चला परत एकदा आपण नवीन आपल्या यूट्यूब चॅनलला सुरुवात करूया. जुनं यूट्यूब चॅनल गेलं तर काय झालं, हा तेवढ्याच फास्टमध्ये ग्रोथ होणार आहे जेवढ्या फास्टमध्ये ते चॅनल गेलेलं आहे. तर असू द्या, चला विषय घेऊया, मुद्द्यावर येऊया. तर खूप जण माझी तारीफ करत होते, मला खूप छान छान बोलत होते की बापरे करिश्मा एवढ्या घाण शिव्या देती, असली बाई आहे तसली बाई आहे. खूप तारीफ केली, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. तर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की एखाद्याने जर तुम्हाला मारलं, तुम्हाला शिवीगाळ केली, तुम्हाला मानसिक त्रास दिला, तुम्हाला खूप नको त्या गोष्टीवरून टॉर्चर केलं, तर तुम्ही काय आरती ओवाळणार? हे पतिदेव मैं करू आरती तेरी असं करणार नाही ना, शिवेच देणार. या प्रश्नाचं मला नक्की उत्तर द्या बरं का. तुम्ही काय आरती ओवाळली असती माझ्या ठिकाणी असती तर? आणि आजकाल शिव्या कोणाला नाही येत, लहान लहान लेकरांना सुद्धा शिव्या येतात, ठीक आहे. तर मी शिव्या देऊन चुकी केली असं मला वाटतं. हाणायला पाहिजे होतं चांगलं, कुटायला पाहिजे होतं धरून, लय चुकलं माझं, कारण तसंही लास्ट टाईम चाललेलो होतो आपण. आणि तुम्हाला सांगते मी 8 वर्ष मी एवढा त्रास काढलेला आहे आणि अजूनही बंधनातच आहे. जरी मी वेगळी असेल, कुठं राहत असेल तरी बंधनात म्हणजे नाव तर तिथंच जुळलेलं आहे ना शेवटी. जोपर्यंत मला कायदेशीर पेपर भेटत नाहीत तोपर्यंत मी या टकल्यावर व्हिडिओ बनवणारच आहे आणि या टकल्याचं नाव मी घेणारच आहे. बाकी टकल्याला जर सुट्टी पाहिजे असेल तर टकल्यानी कायदेशीर डिवोर्स लवकर द्यावा, ते तुझ्या वकिलाला प्रेशर आण त्याच्यावर, नाही तर काय तो तुझा प्रश्न राहिला. बाकी जे तारीख दिली आहे त्या तारखेवर जर पलटला तर टकल्या अजून वैतागणार आहे. तर असू द्या, चला टकल्याला मी शिव्या देऊन आलेली, माझी एवढ्या लोकांनी तारीफ केली त्याबद्दल धन्यवाद सगळ्यांना. आणि राहिला विषय, जे मी घरातल्या वस्तू घेऊन आली, काय वॉशिंगमशीन घेऊन आली, त्यानंतर मी मंगळसूत्र घेऊन आली, सोनं नाणं घेऊन आली, मी परत काय आणलं, गाडी आणली. तर या गोष्टीचा मी स्पष्टीकरण तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला, अजून मी जी रूम केलेली आहे ती मी दाखवलेली नाही. पसारा काय आणला तेही दाखवलं नाही, कसा लावला तेही दाखवलं नाही, रूम कशी आहे तेही दाखवलं नाही. तर कोणालाच काही बोलायचा अधिकार नाही, ठीक आहे. जे लोक उत्तर देणं गरजेचं आहे बरं का, कारण मी वॉशिंगमशीन आणलेली. आता खूप जणं म्हणतायत की वॉशिंगमशीन त्याने घेतली, तू आणली. तर ज्यावेळेस मी पूर्ण घर दाखवणार ना त्यावेळेस माझ्या जर घरात वॉशिंगमशीन सापडली आणि ज्या ज्या लोकांनी म्हणले की मी वॉशिंगमशीन आणली तर त्या लोकांनी फक्त माझ्यासमोर यावा, असं कुटू कुटू हाणणारे चांगली. किती तो खोटेपणा, म्हणजे कशाला एवढं खोटं बोलायचं. आणि जरी आणली असती किंवा जाऊ दे, आणली आणली करतायस तर आणलीच म्हणायचं. हां आणली बाबा, माझी वस्तू होती मी आणली. तुम्ही लोक आले होते का कोणीतरी बघायला की ही वस्तू कोणी घेतली, कोणाच्या नावावर, काय अमकं तमकं, सगळीकडेच प्रूफ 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 करत फिरलेत. आता माझ्याकडे कोणत्याच गोष्टीचा प्रूफ नाही आहे. आता गाडीची गोष्ट तुम्हाला सांगते बघा की जी गाडी आहे ती माझी आहे. आता लोक मला म्हणतात तू त्याची गाडी घेऊन आली, तुझं त्याचं सोनं घेऊन आली, तू अमकं घेऊन आली, तमकं घेऊन आली. अरे बायकोच्या सगळ्या गोष्टीवर अधिकार असतो, हे कसं तुम्हाला कळत नाही? बरं ठीक आहे, आणली मी वॉशिंगमशीन, लई मोठं सोनं आणलं, बापरे अख्ख्या पत्राच्या शेडमध्ये सोनंच सोनं होतं, तुम्हाला पाहिजे का? त्याच्यानंतर काय गाडी आणली तर ती गाडी मी चोरून आणली नाही का? म्हणजे काय बोलतात लोक हेच कळत नाही मला. मला कोणाला उत्तर द्यायचं नाही पण गरजेचं आहे. आता लोक म्हणतात तू म्हणते का उत्तर बी नाही द्यायचं, देते बी, पण गरजेचं पण आहे, हे पण लक्षात घ्या ना. कारण आता माझ्यावर जर खोटे आरोप लावले गेले कोणत्या गोष्टीचे तर ते मी नाही क्लिअर करणार तर कोण करणार? कोण आहे का माझ्या बाजूने माझ्या गोष्टी क्लिअर करायला की मी काय सत्य आहे काय चुकीचं आहे ह्या गोष्टी क्लिअर करायला आहे का कोणी? नाही ना. त्याच्यामुळे मग मलाच क्लिअर करावं लागणार आहे. आणि राहिली गोष्ट गाडीची, तर तुम्ही लोकांनी बघितलं, जे लोक चांगले आहेत त्यांना उत्तर देते. आता तुम्ही लोकांनी बघितलंच की डाऊन पेमेंट मी भरला, त्याच्यानंतर 2 हप्ते दिलेले आहेत गाडीचे, 2 हप्ते, आणि ते पण लगेच ज्या दिवशी गाडी घेतली त्या दिवशी लगेच. हवं तर स्क्रीनशॉट लावून दिली तर मी बघून घ्या, गाडीचा डाऊन पेमेंट पण मी भरलेला आहे. त्यानंतर 2 हप्ते पण दिले, जेव्हा की गाडी अजून महिना महिना पण झाला नाही घेऊन, एकच दिवस झाला, त्याच दिवशी मी 2 हप्ते दिले. मग बाबा गाडी जर पाहिजे असेल ना टकल्या तुला तर खोटे आरोप लावू नको, चोरून घेऊन गेली, माझी गाडी आहे, हक्काने मी आणली, तुझ्या नावावर घेतली म्हणजे गाडी तुझी झाली का? नाही. तर गाडी मी आणली आहे, माझं डाऊन पेमेंट मला दे आणि तुझी गाडी घाल, तुला तुला घे, तुला घे ती गाडी, कळलं का? आता शिव्या कशा आहेत ना प्रत्येकाला येतात. मी एवढ्या भयंकर शिव्या देऊन आलेली आहे, त्याबद्दल माझी वा वा झालेली आहे जिकडे तिकडं. धन्यवाद धन्यवाद. तर विषय असा आहे, राग आल्यावर माणूस अर्धी ओवाळत नाही, शिव्याच देतो. आणि मी शिव्यांची PhD केलेली आहे, त्याचा कुठंतरी उपयोग व्हावा म्हणून मी शिव्या दिल्यात. आणि राहिली गोष्ट शिव्या कमी पडल्यात, मला असं वाटते मारून कुटून ठेसून यायला पाहिजे होतं, कारण असल्या नालायक लोकांना मारायलाच पाहिजे. का तर एखाद्याची मुलगी जाऊन फसवणं म्हणजे एक प्रकारे ते फसवलं झालं. दलालाकडून तुम्ही लोक लग्न करून घेताय, कानोकान खबर नसती आम्हाला. मला जर माहिती असतं हे सगळं, त्यावेळेस जर कळलं असतं ह्या सगळ्या गोष्टी, तर मी अजिबात म्हणजे अशा लोकांना तेव्हाच मी जेलमध्ये घातलं असतं. एवढं या लोकांनी म्हणजे मी फक्त माझ्या नवऱ्याबद्दल बोलते, जाऊ द्या, जास्त कोणाबद्दल बोलायची काही गरज नाही. तर हा आला आणि याला पोरगी भेटत नव्हती, कारण याला शिर्डीमध्ये याचे जे कांड आहेत ते सगळ्यांना माहिती आहे. याला जरा पाच पैशाची इज्जत नाही, कोणीसुद्धा हुंगत नाही, जरा इज्जत नाही. पण नाही का माझ्या नवऱ्याचे डायलॉग बघा बरं का मित्रांनो, हं. बाबाची शपथ मी खरं सांगतो, तुम्ही माझ्या बहिणीवानी या बरं का ताई, बाबाची शपथ, हां मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, हां मग, हां हां मग मग काय ती बोलण्याची पद्धत आहे ना, डायलॉग तर फिक्सच आहे. बाबाची शपथ, बाबाच्या नगरीत राहतो, इथं कोणाला येऊन विचारा, तुम्ही आमच्या गल्लीतल्या लोकांना विचारा. बापरे. हा बाबा, ते म्हणतात ना, जो खोटं राहतो ना त्याला खूप ओरडावा लागतो, खरं शांत राहतो, पण खरं काय खोटं काय हे बघणाऱ्याला दिसते बरोबर, बरोबर ना. तर असू द्या, चला, गाडी जर मी आणली असेल तर ती गाडी माझी आहे, तोपर्यंत तरी माझी आहे जोपर्यंत मी माझं जे डाऊन पेमेंट दिलेलं होतं ते परत घेत नाही. हां, तू माझं डाऊन पेमेंट वापस दे, तुझी गाडी तुला घाल, म्हणजे घे, कळलं ना. गाडीची गोष्ट क्लिअर झाली. त्याच्यानंतर राहिली गोष्ट सोन्या नाण्याची. तर आता ह्या पत्राच्या शेडमध्ये आहे ना एवढा सोना भरलेला होता की तो मी सगळा सोना घेऊन आलेली आहे. आता मला कशाचीच गरज नाही, मी झालेली करोडपती. तुला लाज वाटायला पाहिजे, जे तू नुसत्या 2 वाट्या घातल्या मंगळसूत्राच्या, त्याला तू माझं सोनं माझं सोनं घेऊन गेली, इनमिन 5000 रुपयाचं, आणि माझं सोनं घेऊन गेली. बरं ठीक आहे बाबा, तुझं सोनं घेऊन गेली, पण तू माझ्या गळ्यात घातलं ते मग एक स्त्रीधन झालं, ते माझं झालं, त्याच्यावर तुझा अधिकार नाही. कोणता कोर्ट कोणता पोलीसवाला न्याय देतो तुला या गोष्टीमध्ये की माझा मंगळसूत्र मला वापस हवा, तर तू आण त्यांना, मी देते. या दोन गोष्टी क्लिअर झाल्या. वॉशिंग मशीन तर मी आणलीच नाही, तरी माझ्यावर खोटे आरोप लावले गेले. तू जर खऱ्या बापाचा असशील, खरा असशील ना, तर वॉशिंग मशीन मी आणली हे सिद्ध करून दाखव, ठीक आहे. आणि काही काही भट्टक भवानी आल्या होत्या माझ्यासोबत, त्या जाऊ द्या आता, बिचाऱ्यांनी मदत केली, काही म्हणता पण येत नाही, पण आता काय करावा, त्यांनी जर असे उलटे पालटे झाले तर मग मला बोलावंच लागणार आहे. आता त्यांनी काय केलं, त्यांना मी स्वतः व्हिडिओ शूट करायला लावला की बाबांनो आपल्या सेफ्टीसाठी शूट करा, काय होईल सांगता येत नाही. आणि मी पण प्रचंड अशी रागात होती, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ शूट करा. पण मला काय माहिती होतं की ते व्हिडिओ माझ्या विरोधामध्ये असं वेगळ्या पद्धतीने दाखवले जाईल. बरं जाऊ द्या, दाखवलं दाखवलं, त्याच्यामध्ये एवढी ते गाडी दिसते की पसाऱ्याची, त्या पसाऱ्याच्या गाडीमध्ये जर वॉशिंग मशीन असेल तर तुम्ही म्हणणार ते टकल्या वॉशिंग मशीन दाखव मला, ठीक आहे.
तर किती अजून खेळ खेळणार आहे? सुरुवातीला खोटं बोलून लग्न करून फसवलास, त्यानंतर 4 वर्ष किती त्रास दिलास, नंतर मी निघून गेली तर तुझा दुसऱ्या व्यक्तीमुळे वाटोळं झालं हे तू सांगतोयस, पण तुला बायको सांभाळायची, बायको पालायची तुझ्यामध्ये अवकातच नव्हती, तुझी हिंमतच नव्हती, हे का तू पब्लिकला सांगत नाहीस? तू का बोलत नाही? ज्यावेळेस लोक माझ्या बायकोला शिव्या द्यायचे, मारायचे, कुटायचे, पिटायचे, बोलायचे, तरीसुद्धा मी नामर्द आणि म्हणजे राहू द्या, ह्याही गोष्टीचं वाईट वाटतं बाबा पुढच्या व्यक्तीला. म्हणजे नामर्द म्हणजे फक्त तेवढंच वाटतं. नामर्द म्हणजे एक प्रकारे हेच असतं की जो बायकोला सपोर्टच करू शकत नाही, म्हणजे बेकार माणूस, एकदम धर्तीवर बोज. अशा माणसाला काय म्हणावा, काय कामाचा असला असून न नसून जो बायकोच्या पाठीशी कधी उभाच राहत नाही, बरोबर? त्यासाठी मी सोडून दिला विषय, कारण सुरुवातीपासून एवढा टॉर्चर केला, एवढा 4 वर्ष मला त्रास दिलेला आहे जो कोणीच सहन करू शकत नाही. त्यावेळेस मला बोलता येत नव्हतं आणि काहीच नाही, नुसती रडायची, नुसती रडायची आणि अशी डोक्यावर पदर घेऊन अशी राहायची. बरं जाऊ द्या, तो विषय झाला. 2020पासून त्याचं माझं काही काही नातंच नाही. चला तर मला एवढंच सांगायचं होतं की जे काही या टकल्याचा संसाराचा वाटोळं झालेला आहे याला हा स्वतः जिम्मेदार आहे, कारण याला बायको सांभाळता येत नाही. नाहीतर ओपन चॅलेंज देते, ओपन चॅलेंज टकल्या तुला, तू दुसरी बायको करून दाखव, आणून दाखव, टिकवून दाखव, तू म्हणशील ते करायला तयार आहे. याचे सगळे कान त्या शिर्डीच्या लोकांना माहिती, हा शिर्डीचा नाव बदनाम करतोय, दुसऱ्या ठिकाणून आला आणि तिथं राहतोय आणि त्या शिर्डीचा नाव बदनाम करतोय. आता असल्या लोकांमुळे शिर्डी बदनाम झालेली आहे की शिर्डीचे लोक असे आहेत. बरं, प्रेमात डिवोर्स देऊन टाक, तुला जर वाटत असेल मी तुझं नाव नाही घेऊ तर तसंही बघू आता काय होतंय डिवोर्सबद्दल. आणि तुला माझ्याबद्दल कुठं केस करायची ना तिकडं कर, मी बायको आहे, माझा तुझ्या प्रत्येक गोष्टीवर अधिकार आहे. तुझ्या घरातलं सगळं जरी सामान मी आणलं असता तरी तू काहीच करू शकला नसता, माझ्या सगळ्या हक्काच्या वस्तू आहेत तिथं, कळलं का? त्याच्यामुळं चला, या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढंच सांगायचं होतं की मी खूप मोठा काम करून आलेली, एकदम मोठा युद्ध लढून आलेली आहे, ज्याचं की सगळ्यांनी वाहवाही केलेली आहे. सांगायचं एवढंच की मी जर शिव्या दिल्या तर मी चुकीची, असं जर पब्लिकला काही लोकांना वाटत असेल शिव्या दिल्यानंतर मी चुकीची, तर तुम्हाला मारल्यानंतर तुम्ही शिव्याच देणार आहे ना की दुसऱ्याची पुढच्या व्यक्तीची आरती उतारणार, बरोबर ना? त्यामुळं जास्त स्पष्टीकरण देऊ शकत नाही. मी खरी आहे खोटी आहे हे मला माझ्या देवाला माहिती आहे. आणि राहिली गोष्ट लोकांची, तर लोकांना जीव जरी काटून दिला तरी लोक खोट्यालाच वा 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 करतात. त्याच्यामुळे एवढं इंटरेस्ट घेत नाही मी आता कोणत्याही गोष्टीचं स्पष्टीकरण देण्यासाठी. 3 वस्तूचं स्पष्टीकरण मी दिलेलं आहे. गाडी माझी आहे, ती मी माझे पैसे मला परत भेटल्यानंतर देऊन टाकणार, मला काही घेणं देणं नाही आहे. माझे पैसे दे, तू गाडी घे ना, तू तिकडं घाल, काय करायचं आहे मला, काय करायचं आहे गाडीचं. आणि माझं जे स्त्रीधन होतं त्याच्यावर माझा अधिकार होता, ते मी विकून दिलं, मला गरज होती. तर वॉशिंग मशीन तर मी काही आणलेली नाही, तसे तू खोटे आरोप लावलेस ते तू सिद्ध करून दाखव. आणि चला एवढंच, कारण मला तिसऱ्या व्यक्तीचं नाव नाही घ्यायचं, बरंच कोणी तोंड टाकलं मध्ये त्यांचा, बाकी कोणाचाच काही विषय नव्हता. एवढंच सांगायचं होतं तुमच्यासोबत, एवढं शेअर करायचं होतं. बाकी ज्या गोष्टी आहेत ज्या अजूनपर्यंत मी शेअर केलेल्या नाहीत सोशल मीडियावर, पुढच्या काही गोष्टी, तर त्या मी हळूहळू शेअर करणारच. सगळं काही एका दमाने असा भूस सांगायचं नसतं, बरोबर ना? जी गोष्ट सांगायची तीच गोष्ट सांगायची असते. कारण काही लोकांनी अनुभव दिलेले आहेत मला असे तगडे की योग्य त्यावेळेस योग्य ती गोष्ट शेअर करायची, नाहीतर त्याचा असा तमाशा होतो, धिंगाणा होतो. त्याच्यामुळे योग्य त्यावेळेस योग्य ती गोष्ट तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्यामुळे घाई करू नका. हे सोबत आहे का आणि ते सोबत आहे का, अमकं झालं आणि कसं झालं आणि काय झालं ते विचारू नका मला, ठीक आहे? मी वेळ आल्यावर सांगेलच. तर चला मग हा व्हिडिओ इथं थांबवायचा का? या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजून काही प्रश्न असतील तर विचारू शकता, मला योग्य वाटेल तरच उत्तर देईल, ठीक आहे? आता कोणाची बळजबरी नाही आहे. हा, मी प्रत्येक गोष्ट एक छोटी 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 प्रत्येक गोष्ट सांगायची, पण आता नाही सांगणार. मला जे योग्य वाटेल तेच गोष्ट सांगायला जाणार, ओके? तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. आणि ज्यांना या करिश्मावर नफरत आहे त्यांनी माझ्या चॅनलपासून दूर राहू शकता, आणि जे मला समजून घेतात ते ऑलवेज माझ्यासोबत आहेत. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, take care, good night.